आपण सारखं सांगत होते त्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही धमदाती केली आण टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गवतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी घ्यायच्याची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदाती इथे आमदारांनी त्याच्या प्रकारची धमदि झाली मला त्याला सांगायचे बाबा रे तू आमदार झाला तुझ्या सगळेला इथं फोन आलं होतं त्यानुसार पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून यासाठी नेत्याची सही जातीय ती सही माझी आणि सही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम घाला आज त्यांना चोरी दमदासी कसा माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वास पुला असं काही केलं तर सगळं थोडा म्हणतात त्यांना त्यांनी कधी जात नाही पण Я a-señiz a-lec'h eus <laughs> titik o lec'h